वांग्याचभरीत आपण आज करणार आहोत. आज चंपाषष्ठी आहे, तर मिरच्यांना असे उभे काप करून घ्यायचे आहेत. आपण किती मिरच्या घालणार आहे तेवढ्या मिरच्यांना काप द्यायचे आहेत. आणि वांग्यामध्ये असे वांग्याला पण चिरा देऊन घेतलेल्या आहेत, त्यामध्ये ते मिरच्या अशा खोवून घ्यायच्या आहेत आपल्याला. आणि एक लसूण घालायचं आहे त्यामध्ये, एक दोन असे लसूण. अशी मिरची आणि लसूण आतमध्ये घालून घेतलेला आहे. वांग्याला चारी बाजूने अशी चीर दिलेली आहे. आता हे भाजायला ठेवूया. वरून याला तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला आणि भाजून घ्यायचं आहे. तेल लावून घेऊया वांग्याला. चारी बाजूने व्यवस्थित तेल लावायचं आहे, म्हणजे साल निघते पटकन. आता हे वांगं मी काढून घेते, भाजून झालेलं आहे. आता थोडंसं गार झालं की याचे साल काढून घ्यायची आपल्याला. आता हे वांगं आपण भाजून घेऊया व्यवस्थित. आता याची साल आपण वरची काढून घेऊया व्यवस्थित सुरीने. ती कांद्याची पात मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, साफ करून घेतलेली आहे. आणि ही लसणाची पात आहे, ही आता बारीक चिरून घेणार आहे. कोथिंबीर घालून घेऊया. शेंगदाण्याची जाडसर अशी भरड केलेली आहे, ती पण घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया सगळं. अशा प्रकारे आपले भरीत झालेलं आहे. नैवेद्याचं ताट मी तयार करून ठेवलेलं आहे. कांद्याची पात, कांदा फोडून ठेवलेला आहे, हिरवी मिरची घातलेली आहे. तर आता आपण तळी भरायची आहे. तर आपण आता देवघरात जाऊया. आता आपण तळी भरून घेऊया. तर तळीसाठी कलश घेतलेला आहे, खोबऱ्याची वाटी त्याला भंडारा लावून घेतलेला आहे. आंब्याची पानं किंवा तुम्ही नागलीची पानं, खाऊची पानं असतात ती घातली तरी चालतात. खंडोबाचे टाक घेतलेला आहे, भैरोबाचा टाक घेतलेला आहे आणि एक चांदीचं कडं असतं ते घेतलेलं आहे. तुमच्याकडं जर जागरण गोंधळ करताना जी कडी असती, साखळी असते, त्याची कडी असते ना, ती जरी घेतली तरी तुम्ही चालते. त्यात आपण तळी भरूया.
एळकोट एळकोट जय मल्हार, सदानंदाचा एळकोट, बोल खंडेराव महाराज की जय, बोल म्हाळसा बानाई की जय. सदानंदाचा एळकोट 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 जय मल्हार, हर हर महादेव, चिंतामण मोरया, भैरोबाचा चांदोबा, अगडबम नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमर करगोडा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी, मोहनमाळ, डोईवर शेला, अंगावर शाल, सदाही लाल, जेजुरी जाई, शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी, आरती करी, देवा ओवाळी, नाना परी, देवाचा शृंगार, कोट लागो शिखर, खंडेरायाचा खंडका, भंडाऱ्याचा भडका, देव चाले जेजुरा हो, बोला सदानंदाचा एळकोट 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 जय मल्हार, एळकोट एळकोट जय मल्हार, एळकोट एळकोट जय मल्हार. आता खोबऱ्याची वाटी आपण घेऊन थोडीशी मोडायची हातानं. परत आता कलशामध्ये आपण वाटी ठेवून परत एकदा आपण जय जयकार करायचा आहे. टोपी काढून परत घालून घ्यायची आहे. एळकोट एळकोट जय मल्हार, सदानंदाचा एळकोट, बोल खंडेराव महाराज की जय, बोल म्हाळसा बानाई की जय. सदानंदाचा एळकोट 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 जय मल्हार, हर हर महादेव, चिंतामण मोरया, भैरोबाचा चांदोबा, अगडबम नगार, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमर करदोडा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी, मोहनमाळा, डोईवर शेला, अंगावर शाल, सदाही लाल, जेजुरी जाई, शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी, आरती करी, देवा ओवाळी, नाना परी, देवाचा शृंगार, कोट लागो शिखर, खंडेरायाचा खंडका, भंडाऱ्याचा भडका, देव चाले जेजुरा हो, ए बोला सदानंदाचा एळकोट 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 जय मल्हार, एळकोट एळकोट जय मल्हार, एळकोट एळकोट जय मल्हार. आता पान ठेवायचं आहे कलशामधलं खाली आणि मग ताट त्याच्यावर ठेवायचं आहे. आणि जे आता खोबऱ्याचं भक्कल आहे त्याचे आपण तुकडे करायचे आहेत 5. आणि गॅलरीमध्ये किंवा आपण खाली जाऊन जिकडं आपलं मंदिर आहे खंडेरावाचं तिकडं नाव घेऊन ते उधळायचं आहे भंडार आणि खोबरं.
खोबऱ्याला सगळ्या भंडारा लावून घ्यायचा आहे आणि गॅलरीमध्ये किंवा खाली जाऊन जिकडं मंदिर आहे त्या बाजूला तोंड करून खंडेरावाचा जय जयकार करत ते उधळायचं आहे आपल्याला. आता नैवेद्य दाखवून घेऊया. भरीत, बाजरीची भाकरी, कांद्याची पात, कांदा एक फोडून ठेवलेला आहे, मिरची, याचा सगळा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे आपल्याला. जे तळी भरतात लोक, तुम्ही 5 असता 7 असता, त्यांनासुद्धा छोटासा रोडगा आणि भरीत असं द्यायचं असतं खायला. अशा प्रकारे आपला चंपाषष्ठीचा आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. चंपाषष्ठीच्या तुम्हाला खूप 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 साऱ्या शुभेच्छा.